तेवीस नोव्हेंबर दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेसाठी निकाल लागला असून त्यामध्ये आपण जर बघितलं तर हिंगोलीच्या तिन्ही जागेवर पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. त्यामध्ये हिंगोली अ, विधानसभेचा विचार केला तर इथं भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे यांचा विजय झाला असून त्यांनाच अ, मतदानाच्या वेळेस अ, प्रचार द- दौऱ्यान त्यांना सुद्धा मंत्रिपद मिळेल अशी आशा आशा होती. आणि आता एकीकडे जर बघितलं तर अ, कळमनुरी जे शिंदे गटातील शिवसेनेचे आमदार आहे संतोष बांगर यांनी मोठं मताधिक्य घेत त्यांचा विजय झाला असून त्यांचे बॅनर सुद्धा मन-, भावी मंत्री म्हणून असे बॅनर सुद्धा लागलेले आहेत. आणि कालच, अ, मुख्यमंत्री यांची मुंबई येथे बैठक झाली आणि त्या बैठकीला, अ, पुन्हा एकदा जे आपले संतोष बांगर आहे त्यांच्यासाठी बोलवण्यात आलं होतं. ते हैदराबाद येथे एका कामानिमित्त गेले होते आणि त्यांना सुद्धा एका विमान सुद्धा पाठवण्यात आलं होतं. आणि काल सायंकाळी जे संतोष बांगर हे मुंबईला रवाना झाले आहेत. तसेच, अ, वसमत येथे बघितलं तर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी इथे लढत झाली होती. चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांनी मोठं मताधिक्य घेत त्यांनी विजय मिळवला आहे. संतोष बांगर यांचे हिंगोली शहरात ठिकठिकाणी भावी मंत्री म्हणून असे बॅनर लागले असून त्यांची मंत्रिमंडळात, अ, त्यांचा समावेश होणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच तानाजी मुटकुळे हे हिंगोली विधानसभेचे, अ, उमेदवार होते, त्यांनी मोठं मताधिक्याने विजय झाले आणि त्यांना सुद्धा मंत्रिपद मिळेल अशी, अ, आशा आहे, कारण त्यांनी ते सलग तीन वेळा निवडून आले आणि काही निवडणुकी दौऱ्यात येथील जे मंत्री त्यांच्या प्रचार दौऱ्यात आले होते त्यांनी असं आश्वासन सुद्धा दिलं होतं की जे तानाजी मुटकुळे आहेत त्यांना मंत्रिपद मिळावे यासाठी आम्ही, अ, वरिष्ठाकडे, अ, मागणी सुद्धा करणार असल्याचं बोललं जात होतं. आता एकंदरीत जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यातील तीन उमेदवारापैकी संतोष बांगर मात्र यांची मंत्री म्हणून त्यांची वर्णी लागणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि तसेच सुद्धा त्यांचे बॅनर सुद्धा ठिकठिकाणी लागले आहेत. आता एकंदरीत जर बघितलं तर भाजपचे तानाजी मुटकुळे तसेच शिवसेनेचे शिंदे गटातील संतोष बांगर या दोघांपैकी कोणाची मंत्री निवडणूक होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.